नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अष्टविनायकांमधील पाचवा गणपती म्हणून ओळखला जाणाऱ्या थेऊरचा श्री चिंतामणी यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. या मंदिराचा इतिहास, स्थापत्यकला आणि कथा आणि साजरे केले जाणारे सण उत्सव यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील पुण्याजवळ वसलेल्या थेऊर गावात चिं चिंतामणी मंदिर भक्ती, इतिहास आणि पौराणिकतेचा अद्भुत संगम आहे. अष्टविनायकातील एक महत्त्वाचे स्थान असलेल्या या मंदिराला विशेष महत्त्व आहे. येथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला गणरायाच्या कृपेचा अनुभव येतो. मंदिराच्या आसपासचा निसर्ग देखावा मंत्रमुग्ध करणारा आहे. मुळा, मुठा आणि भीमा या तीन नद्यांच्या संगमाजवळ हे मंदिर वसलेले आहे. त्यामुळे येथील वातावरण अधिक पवित्र आणि प्रसन्न वाटते. मंदिराच्या शांततेत भक्तांचे मन चिंतामुक्त होते. चिंतामणी गणपतीच्या दर्शनाने भक्तांचे मनोमनी प्रश्न सुटतात असे मानले जाते. गणपतीच्या या रूपाचा संबंध पौराणिक कथांशी आहे. दैत्य गणनेशी झालेल्या संघर्षानंतर गणपतींनी राजा अभिजिताच्या इच्छा पूर्ण करत त्याला चिंतामणी मणी परत मिळवून दिला. त्यामुळे या गणरायाला येथे चिंतामणी असे नाव प्राप्त झाले. मंदिराचे भव्य स्थापत्य आणि सणांमधील उत्साही वातावरण येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकासाठी भक्तिरसाचा अद्भुत अनुभव देते. थेऊर गणपतीचे दर्शन घेणे म्हणजे केवळ एक यात्रा नव्हे, तर गणरायाच्या कृपेचा आणि आत्मशांतीचा अनुभव घेण्यासारखे आहे. आता आपण पाहूया मंदिराचा इतिहास आणि स्थापत्यकला. चिंतामणी गणपती मंदिराचा इतिहास अत्यंत प्राचीन आहे. यादव काळातील संदर्भ या मंदिराशी जोडले जातात. मात्र या मंदिराचे आजचे भव्य स्वरूप पेशव्यांच्या कृपेने मिळाले. विशेषतः माधवराव पेशवे हे चिंतामणी गणपतीचे निस्सीम भक्त होते. त्यांच्या श्रद्धेमुळे अठराव्या शतकात या मंदिराचा पुनर्निर्माण आणि विस्तार करण्यात आला. आज हे मंदिर केवळ भक्तीचे नाही, तर अप्रतिम स्थापत्यशैलीचेही एक उत्तम उदाहरण आहे. मंदिराच्या लाकडी बांधकामाला जुन्या काळाची मोहक छटा आहे. सुबक नक्षीकामाने सजलेले प्रवेशद्वार आणि प्रशस्त अंगण येथे आल्यावर भक्तांना शांततेचा अनुभव देतात. गाभाऱ्यात स्वयंभू चिंतामणी गणपती विराजमान आहे. या मूर्तीची सोंड डाव्या बाजूने वळलेली आहे. डोळ्यांवर चमकणारी मौल्यवान रत्ने मूर्तीला अधिक तेजस्वी बनवतात. उत्तराभिमुख मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर सुंदर नक्षीकाम केलेला सभामंडप दिसतो. काळ्या दगडाचा अप्रतिम कारागिरीत बनवलेला फवारा याच्या सौंदर्यात भर टाकतो. मंदिरालगत पेशव्यांचा वाडा आहे. हा वाडा त्या काळच्या भव्य वास्तुशैलीची आठवण करून देतो. हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि गणेश भक्तीचा जिवंत इतिहास आहे. येथे आल्यावर भक्तांना गणरायाच्या कृपेचा आणि ऐतिहासिक भव्यतेचा अनोखा संगम अनुभवता येतो. आता आपण पाहूया पौराणिक संदर्भ. चिंतामणी गणपती मंदिराच्या पाठीमागील कथा ही भक्ती, लोभ आणि दैवी न्यायाची आहे. महर्षी कपिला ऋषींना देवतांकडून एक चमत्कारी रत्न प्राप्त झाले, ज्याला चिंतामणी म्हणत. हे रत्न इच्छित कोणतीही मनोकामना पूर्ण करण्याची शक्ती बाळगत होते. या अद्भुत रत्नाची ख्याती सर्वदूर पसरली. गणराज नावाचा एक अत्यंत लोभी आणि अहंकारी राजा या रत्नावर आपला हक्क सांगू लागला. कपिला ऋषींच्या भक्तीमुळे आणि दैवी शक्तीमुळे हे रत्न त्यांच्या ताब्यात होते. पण गणराजाच्या कपोट कपटी मनोवृत्तीने त्याने हे रत्न बलपूर्वक हडपले. कपिला ऋषी मनातून खचले, पण त्यांची श्रद्धा अढळ होती. त्यांनी गणपतीची प्रार्थना केली आणि न्याय मागितला. गणरायाने भक्ताची आर्तहाक ऐकली आणि स्वतः दैवी रूप धारण करून गणराजाशी संग्राम केला. गणराजाने कितीही ताकद लावली तरी तो गणेशाच्या शक्तीपुढे टिकू शकला नाही. अखेरीस त्याने पराभव मान्य केला. पण त्यावेळी कपिला ऋषींना जाणवले की खरा आनंद हा संपत्तीमध्ये नसून भक्तीमध्ये आहे. त्यांनी चिंतामणी रत्न पुन्हा मागण्याऐवजी ते गणपतीला अर्पण केले. गणपती त्यांच्या भक्तीवर प्रसन्न झाले आणि थेऊर येथे स्थायिक झाले. त्यांच्यासोबतच त्यांनी या भूमीला पावित्र्य आणि भक्तीने भरून टाकले. त्यामुळेच हे मंदिर चिंतामणी गणपती मंदिर या नावाने ओळखले जाते. आजही हजारो भक्त येथे येऊन गणरायाच्या चरणी आपली दुःखे आणि चिंता अर्पण करतात आणि मानसिक शांतीचा अनुभव घेतात. आता आपण पाहूया मंदिरात साजरे के केले जाणारे सण आणि उत्सव. चिंतामणी गणपती मंदिर हे भक्ती आणि भव्य सणांचे केंद्र आहे. वर्षभर येथे विविध उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. सर्वात भव्य आणि उत्साहाने साजरा होणारा सण म्हणजे गणेश चतुर्थी. या दिवशी मंदिर फुलांच्या आकर्षक सजावटीने आणि झगमगत्या प्रकाशाने उजळून निघते. गणेश भक्त दूरदूरहून येथे येतात. गाभाऱ्यात अखंड मंत्रोच्चार होतात. महाआरतीचा दिव्य सोहळा वातावरण भक्तिरसाने भरून टाकतो.
गणेश मूर्तीची भव्य मिरवणूक मंदिराच्या बाहेर निघते. ढोल-ताशांचा निनाद, टाळ-मृदुंगांचा गजर आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने संपूर्ण थेऊर दणाणून जाते. यात सहभागी होणाऱ्या प्रत्येक भक्ताला भक्तीचा अनोखा अनुभव येतो. गणेश जयंती हा आणखी एक विशेष सण आहे. माघ महिन्यात हा सण मोठ्या भक्तिभावाने साजरा होतो. या दिवशी मंदिरात विशेष अभिषेक, हवन आणि महाप्रसाद दिला जातो. हजारो भक्त या पवित्र ठिकाणी गणरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येतात. पेशव्यांच्या इतिहासाशी जोडलेला रमा माधव पुन पुनोत्सव देखील येथे मोठ्या उत्साहात साजरा होतो. माधवराव पेशवे आणि रमाबाई यांच्या स्मरणार्थ विशेष पूजा आणि मिरवणुका निघतात. मंदिराच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाची ही एक जिवंत आठवण असते. ही सण उत्सव फक्त धार्मिक नाहीत, तर महाराष्ट्राच्या समृद्ध परंपरेचा भाग आहेत. श्रद्धा, इतिहास आणि आनंद यांचा संगम चिंतामणी गणपतीच्या सानिध्यात अनुभवायला मिळतो. येथे सणाच्या वेळेस घेतलेली एक भेट आयुष्यभर अविस्मरणीय ठरते. आता आपण पाहूया पर्यटकांसाठी खास अनुभव. चिंतामणी गणपती मंदिराला भेट देणे म्हणजे केवळ एक धार्मिक यात्रा नव्हे, तर आत्मशांती आणि भक्तीचा अनोखा अनुभव आहे. मंदिराच्या प्रांगणात पाऊल ठेवताच मन भक्तिरसात न्हावून निघते. मंद सुवासिक उदबत्त्यांचा सुगंध, मंदिरे भरणारा घंटानाद आणि भाविकांच्या एकसुरात घेतलेला गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष वातावरणात एक अद्भुत सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. मंदिराच्या आसपासचा निसर्ग देखील मनाला प्रसन्न करतो. नद्यांच्या संगमाजवळ वसलेले हे स्थान ध्यान आणि मननासाठी आदर्श आहे. येथे काही क्षण शांत बसून राहिले तरी मनातील चिंता नाहीशा झाल्यासारख्या वाटतात. थेऊरचा चिंतामणी गणपतीच्या दर्शनाला एक अनोखी परंपरा आहे. येथे येणारे भक्त मंदिराभोवती विशेष प्रदक्षिणा घालतात. असे मानले जाते की ही प्रदक्षिणा घातल्याने मनातील चिंता दूर होतात आणि मानसिक शांती मिळते. गणरायाच्या चरणी मोदक अर्पण करून भक्त आपली कृतज्ञता व्यक्त करतात. येथील भक्तिमय वातावरण आणि गणरायाची दिव्य ऊर्जा प्रत्येक भाविकाच्या मनात सकारात्मक आणि समाधान भरून जाते. येथे येण्याचा अनुभव आयुष्यभर भक्तांच्या स्मरणात राहतो. आता आपण पाहूया थेऊर मंदिरला का भेट द्यावी. थेऊरचे चिंतामणी गणपती मंदिर हे भक्ती आणि इतिहास आणि पौराणिकतेचा सुंदर संगम आहे. या मंदिराची प्रत्येक वीट गणरायाच्या दिव्य उपस्थितीची साक्ष देते.
येथे आल्यावर मन एका वेगळ्याच आध्यात्मिक ऊर्जेने भारून जाते. शांत, समाधानी आणि भक्तिरसात न्हाल्यासारखे वाटते. सणांच्या काळात हे मंदिर जणू भक्तीच्या उत्साहाने झगमगते. गणेश चतुर्थी, गणेश जयंती आणि विविध धार्मिक उत्सवांमध्ये येथे हजारो भक्त एकत्र येतात. संपूर्ण परिसरात मंत्रोच्चार, टाळ भजनाचा नाद आणि महाआरतीचा गजर दुमदुमतो. चिंतामणी गणपती मंदिर हे केवळ दर्शनासाठी नाही, तर आत्मशांती, श्रद्धा आणि परंपरेचा जिवंत अनुभव देणारे एक पवित्र स्थान आहे. येथे येणारा प्रत्येक भक्त श्री गणेशाच्या कृपेने भरून जातो आणि हृदयात भक्तीची नवीन ज्योत पेटवून परत जातो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.